आणि बुलेटिनच्या सुरुवातीला अपडेट बीडमधून. आका आणि आकाच्या आकामध्ये काहीतरी बिनसलंय आणि त्यामुळेच बकरे की माँ कब तक दुवा करेगी या शब्दांमध्ये Suresh Dhas यांनी हल्लाबोल केलाय. बीड जिल्ह्यामध्ये बंदुकीचे परवाने भाजीपाल्यासारखे चिरीमिरीसारखे वाटले जात आहेत, त्यांच्यावर तातडीनं कारवाई करावी अशीही मागणी Suresh Dhas यांनी पुन्हा एकदा केली आहे. त्याचबरोबर फडणवीसांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी मागणीही त्यांनी केली आहे. त्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि शस्त्र परवाने रद्द करण्याची मागणी केली. बीड जिल्ह्यामध्ये आजूबाजूच्या इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शस्त्र परवाने दिले गेलेले आहेत असा आरोप आमदार Suresh Dhas यांनी सुरुवातीपासूनच केला. विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सुद्धा Suresh Dhas यांनी याबाबतचा आरोप केला होता. मात्र यावर कोणतीही कारवाई झाली नसल्यानं आज त्यांनी पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि शस्त्र परवाने रद्द करण्याची मागणी केली. बीडमधली वाढती गुन्हेगारी, दहशतीचं वातावरण या सगळ्याचा विचार करता ज्यांना गरज नाही त्यांच्याकडचे शस्त्र परवाने काढून घ्या अशी मागणी धस यांनी केली आहे.
यंत्रणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अक्षरशः स्पीडअप म्हणजे दीडशे, दोनशे, अडीचशेचं स्पीड जे म्हणतात तेवढ्या स्पीडने लावलेली आहे. आणि मी अगोदरच म्हणलंय की बकरे की माँ कब तक दुआ मागेगी. दुवा फार दिवस चालत नसती, दुवा अर्ध्या तास सुटणार आहे. आणि मला असं वाटतं आका आणि त्यांच्या आका यांच्यामध्ये द्वंद्व चाललं चालल्यावर दिसतंय. हजर व्हावा का नाही, व्हावा का नाही, व्हावा का नाही, असं काहीतरी चाललंय. मला माहिती आहे ते. कोणी उठतोय, कोणी परवाने काढतोय, लग्नात गेलं की वर करून दाखवतोय, कोणी लक्ष्मीपूजनाला ठॉय करतोय, कोणी चौकात उभा राहायला ठॉय करतोय, कोणी धाब्यावर बसला पण ठॉय करतोय. तर हे ठॉय ठॉय जे आहे बीड जिल्ह्यातलं ते लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी संपवावं. पुढच्या आठ ते पंधरा दिवसाच्या आत जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावर संपूर्ण कारवाई जर नाही केली तर निश्चितपणे मी त्यांना बोलून आलोय की दुर्दैव आहे, ते आमचे मित्र आहेत, परंतु त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करावी अशा प्रकारची दुर्दैवी मागणी आम्हाला करायची वेळ येऊ देऊ नये.
अ, चरित्र हनन केलं जात असल्याची तक्रार महिला आयोगाकडे करण्यात आलेली आहे.
कृपया तो विषय संपलेला आहे. जर आपण तो विषय बोलणार असाल तर माझी विनंती माझी विनंती कृपया हे बघा, जे काही झालेलं आहे त्याला मी सामोरं जायला तयार आहे. आणि मला वाटतं माझी बाजू अनेकांनी त्या ठिकाणी मांडलेले. कृपया संतोष देशमुख आणि बीड जिल्ह्यामधलं हे झालेलं जंगलराज, संतोष देशमुखचा झालेला अतिभयानक खून याचा फोकस कृपया दुसरीकडे डायव्हर्ट करू नका.